कुंभ राशी 1 एप्रिल नंतर तयारीत रहा. याच दिवसाची तुम्ही वाट पाहत होता ना, पेढे वाटण्यासाठी तयार राहा. कुंभ राशी 1 एप्रिल नंतर तुमच्या आयुष्यात होणार आहे मोठा स्फोट. कुंभ राशींच्या लोकांसाठी 1 एप्रिल नंतर एक भयंकर घटना घडणार आहे. ती तुम्ही चुकूनही कोणाला सांगू नका, कारण अशी घटना जी तुम्हाला संपूर्ण परिसरात, तुमच्या आजूबाजूच्या ठिकाणात मिठाई वाटावी लागेल. भयंकर घटना म्हणजे ती आनंदाची घटना असेल. 1 एप्रिल नंतर संपूर्ण परिसरात तुमच्याच नावाची चर्चा होणार आहे. तुमच्या घरातील अगदी बायको असेल किंवा तुमचा नवरा असेल, तुमची मुलं असतील, अगदी कोणालाही, तुमच्या जवळच्या मित्रालाही तुम्ही हे सत्य सांगायचं नाही, कारण हे सत्य काही सामान्य सत्य नाही. जवळच्या लोकांना कळले तर ते तुमचा सर्वनाश करू शकतात. असा एक चमत्कार आहे जो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1 एप्रिल नंतर तुमच्या जीवनात अशी एक गोष्ट घडणार आहे जी तुम्हाला रातोरात करोडपती बनवू शकते. तुमच्या जीवनात आर्थिक वृद्धी होऊ शकते. भूतो न भविष्यातील असा धनलाभ होऊ शकतो. त्यामुळे ही बातमी अगदी शेवटची वेळ आहे. जर तुम्ही तुमच्या जीवनात या चिन्हांकडे दुर्लक्ष केले तर तुमच्यावर अशी कृपा परत होणार नाही आणि त्याची तुम्हाला किंमत मोजावी लागेल. तुम्ही अनेक वर्ष दुःखाने भरलेला होता, पण आता तुमची सर्व दुःखे दूर होणार आहेत. तुमच्या कुंडलीत मंगळ ग्रह आला आहे आणि कुंभ राशींच्या लोकांसाठी संधी निर्माण झाली आहे आणि तुमच्या जीवनात खूप मोठे आनंदाचे वातावरणही तयार होणार आहे. हा योग 100 वर्षानंतरही तयार होतो, तर हा योग याआधी तुमच्या कुंडलीत आला होता. तुम्ही अत्यंत सावधगिरी बाळगा. मागच्या बऱ्याच वर्षापासून तुमच्या आयुष्यात झपाट्याने प्रगती झाली आहे, वाढ झाली आहे. तुम्हाला घाबरण्याची काहीही गरज नाही. आता तुम्हाला तुमच्या आयुष्यातील जी काही संकट येत होती ती आता येण्यापासून रोखणार आहेत. त्यामुळे 1 एप्रिल नंतर तुमच्या जीवनात भरभराट होणार आहे. गेल्या 5 वर्षापासून तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रास सहन केला. तुमच्या जीवनात बरीच चिंता असेल किंवा तुमच्या आजूबाजूला लोकांनी अनेक वेळा तुम्हाला जादूटोणा करून फसवलेही आहे. तरीही तुम्ही मजबूत राहिलात, कारण तुमचे देव आणि तुमचे देवीचे आशीर्वाद तुमच्यावरती देवी देवता स्वतः तुमचे रक्षण करत आहेत. त्यामुळे शत्रूची इच्छा असूनही तुमचे काहीही नुकसान होऊ शकत नाही. शत्रूचे या वाईट युक्ती आणि त्याचा जादूटोणा परिणाम होत नाही.
त्यामुळे तुम्ही देवाशी निगडीत सर्व गोष्टी करा. तर मी तुम्हाला 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, त्या कोणत्या आहेत ते सांगते. तुमच्या जीवनात गेल्या काही वर्षापासून खूप दुःख आली आहेत, तेव्हा मला माहीत आहे की तुम्ही खूप प्रामाणिक आहात. तुमच्या आयुष्यात दुःख भरपूर आहे, तुम्ही अजून रडत आहात, परंतु तुम्हाला कोणी साथ देत नाही. तुमच्या जवळचे सहकारीसुद्धा तुमचा आनंदात सहभागी होत नाहीत, जेणेकरून तुम्ही ते स्वतः कष्ट तुम्हाला होतील असेच वागत आहेत. तर या सर्व समस्यांचं समाधान तुम्हाला आज मी सांगणार आहे. आज या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्या व्हिडिओमध्ये मिळतील. तुम्हाला जे मिळवायचे आहे ते तुम्हाला मिळेलच. आता तुम्हाला दुःख लपवायची गरज नाही. येत्या 24 तासांमध्ये तुमचा ग्रहांमध्ये बदल झालेला असेल. हा बदल तुमच्या डोळ्यांनी तुम्हाला दिसेल. गेल्या 5 वर्षापासून ही व्यक्ती तुमची सर्वात मोठी शत्रू बनली आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप वेळा यश मिळवले, परंतु प्रत्येक वेळेस तुमच्या नशिबाला तुम्ही दोष दिला असेल. प्रत्येक वेळेस तुम्हाला वाटले असेल की माझे नशीब खूप वाईट आहे, माझ्याच नशिबाच्या बाजूने कोणी नाही, माझ्या नशिबातच हे सगळे कसे आहे. त्यामुळे तुम्ही निराश झाला आहात. तर तुमच्या मेहनतीला कुठलेही कोणाचीही सोबत नसेल, दुःख निर्माण करत आहे. त्यामुळे त्या व्यक्तीपासून दूर राहणे खूप महत्त्वाचे आहे. तर ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून तुमच्या आजूबाजूलाच आहे. त्यामुळे आजूबाजूच्या व्यक्तींवर लक्ष ठेवा, भलेही तो तुमचा स्वतःचा भाऊ असो, परंतु तुम्ही ते सत्य आहे. कारण कधी कधी तुमच्या जवळचे लोक तुमचे शब्द बोलतात, तुमच्या जीवाशी खेळ करतात, परंतु ते तुमच्या लक्षात येत नाही. त्यामुळे तुम्ही हे सत्य ऐकण्यापूर्वी, त्या शत्रूचे नाव ऐकण्यापूर्वीच देवाचे एकदा स्मरण करा. ती व्यक्ती अशी आहे की जी रात्रंदिवस तुमच्यासोबत असते, परंतु तुमच्या वाईटावर टपलेली असते. कधी कधी ती तुमच्या घरी येते. तो तुमचा भाऊ असेल, मामाचा मुलगा, असा विचार अनेक वेळा तुमच्या मनात आला असेल की हा शत्रू कोण, नातेवाईक नसावा. परंतु कधी कधी सर्वात मोठा शत्रू लपलेला असतो, तो आपल्या जवळच असतो. त्यामुळे आजूबाजूला राहणारा कोणता आहे तो तूळ राशीचा व्यक्ती तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे. तूळ राशीचा माणूस किंवा तूळ राशीचा व्यक्ती तुमच्या आयुष्यात खूप दुःख घेऊन येईल. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात वारंवार संकटे आणत असते.
तुम्ही तुमच्या कर्तृत्व चांगले ठेवले आहे. शनिदेव नेहमी त्या व्यक्तीला साथ देतात. त्यामुळे जेव्हा देव देतो तेव्हा छप्पर फाडके देतो. त्यामुळे शनिदेव तुम्हाला तुमच्या कर्माची फळे देणार आहे. फक्त तुम्ही चांगले काम करत राहा. गेल्या 5 वर्षात तुम्हाला मोठे यश मिळाले नाही, पण सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही कोणाला त्रास न देता किंवा कोणाचेही काहीही उपकार न घेता तुम्ही जीवन जगला आहात. कधीही कोणाची फसवणूक केली नाही, कधी खोटे बोलून तुम्ही कोणालाही फसवले नाही. तरी या जगाने तुमची बदनामी केली आहे, त्या लोकांवर अन्याय झाला आहे, त्यांची काळजी करण्याची गरज नाही. आता एक दिवस अशी घटना घडली पाहिजे, त्यांच्या प्रत्येक शब्दांचा पश्चाताप होईल आणि ती तुमच्या पाया पडतील. मग ते तुमच्या पायाशी येतील आणि मग तुमची माफी मागतील. ती वेळ तुमची असेल तोपर्यंत तुम्ही थांबा. तुमचा जो शत्रू आहे तो तुमच्या आजूबाजूला, तुमच्या आजूबाजूच्या व्यक्तींमध्ये तूळ राशीतील जो कोण व्यक्ती असेल तो तुमच्या मागे आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्या व्यक्तीला तुम्ही आयुष्यात आनंदी राहू नये असे वाटत आहे किंवा तुम्ही पुढेही जाऊ नये, तुमची प्रगती होऊ नये. त्यामुळे तुम्हाला तुमच्या शरीराला फक्त यातून तूळ राशींच्या लोकांपासून धोका आहे, त्यामुळे तुम्ही काळजी घ्या. तुम्हाला 24 तासात 3 मोठे चिन्हही दिसणार आहेत. तुमच्या कुंडलीत माता राणीचा आशीर्वाद आहे. तुमच्या आयुष्यात संपत्तीचा पाऊस पडण्याची देखील शक्यता आहे. तुमच्या जीवनात भरपूर पैसे येतील, एका ठिकाणाहून नाहीतर वेगवेगळ्या ठिकाणाहून येतील. तुम्ही व्यापार करत असाल तर त्यामध्ये वृद्धी होईल. तुमची जुनी आर्थिक देणे असतील तर ती वसुलीसुद्धा होईल. तुमच्या आयुष्यात इतका पैसा येईल की तुम्ही याआधी कधी कल्पनाही केली नसेल, त्यामुळे तुम्ही याचा कधी विचारही केला नसेल. तुमच्या आयुष्यात घडणार आहे. अजून तुम्हाला एक गोष्ट स्वीकारावी लागेल आणि ती म्हणजे तुमच्या यशाबद्दल हरकून जाऊ नका. ज्या ठिकाणी तुम्हाला यश मिळाले आहे किंवा जिथून तुम्हाला पैसा मिळाला आहे ते या गोष्टी कधीच इतरांना सांगू नका. तुमच्या आयुष्यात एखादी छोटीशी आनंदाची बातमी असेल तरीही तुम्ही आनंदी होऊन जाता, परंतु फार आनंदी होऊन जाऊ नका. तो आनंद तुमच्या मनात ठेवा आणि जर तुम्ही जगाला तुमच्या आनंदाबद्दल सांगाल किंवा तूळ राशींच्या लोकांना तुम्ही तुमच्या आनंदाबद्दल सांगाल तर जग कधीही आनंदी होत नाही आणि तुमच्या आयुष्यात आनंदही टिकणार नाही.
म्हणूनच तुम्ही शांतपणे समजून घ्या की तुम्ही तुमच्या जीवनातला घडलेली आनंदाची बातमी कोणालाही सांगू नका, कोणाशी शेअर करू नका, कारण जेव्हा तुम्ही लोकांना सांगाल त्यावेळेस लोक अधिक चिंतित होतील आणि हा आनंद कसा आहे, त्यांच्या आयुष्यात असे कसे झाले, त्यामुळे ते आपल्याला दोष देऊ लागतील. त्यामुळे तुमच्या आयुष्य खराब करण्याचा ते प्रयत्नही करतील. त्यामुळे तुम्ही तुमचा झालेला धनलाभ कोणालाही सांगू नका. ज्यांना तुमची सर्वात जास्त काळजी असते असे लोक आहेत जे तुम्हाला जीवनात पुढे जाण्याची इच्छा ठेवत नाहीत. आता बरेच लोक मदतीसाठी विचारतात, परंतु आपण तुम्हाला काही चिन्हे सांगणार आहे. हे चिन्हे चांगले आहे की वाईट आहे ते आपल्याला कसे कळेल? काहीतरी चांगले होणार आहे, आपल्या जीवनात असे का घडले, त्याबद्दलची काही चिन्हे मिळतात. चिन्ह म्हणजे संकेत असतात, ते कोणते त्यात आपण समजून घेऊया. संपत्ती मिळण्याचे पहिले चिन्ह म्हणजे तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेतरी गोमाता दिसेल. हे चिन्ह आपण एकदा पाहतो पण दिसत नाही. असे समजा की चिन्ह नाही, वरील व्यक्तींचा हवामान आहे आणि हे काय आहे समजले नाही तर तुम्हाला त्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील. तुम्हाला असे काही प्रकार दिसतील किंवा संकेत दिसतील की त्यास तुम्ही किरकोळ समजू नका, कारण हा देवी माता राणीचा आशीर्वाद आहे. तुमच्यावर देवाची माता राणीची कृपा आहे, कारण देवाला तुमच्या जीवनात आनंद, भरभराट आनंद आणायचा आहे. तुमच्या जीवनात सर्व दुःखांवर माता राणीला मात करायचा आहे आणि तुम्हाला जेव्हा या गोष्टी समजतील तेव्हा तुमच्या आयुष्य आनंदाने भरलेलं असेल. तुमच्या आयुष्यात खूप पैसा असेल, पण तुम्ही गेली कित्येक वर्ष दुःखात असाल, परंतु आता तुमच्या जीवनात माता राणी आनंदच आनंद घेऊन येणार आहे. थांबलेले पैसे तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही कमावलेले पैसे तुमच्याकडे टिकणार आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी होणार आहात. त्यामुळे तुमच्या जीवनात शक्य तितक्या गोष्टी तुम्ही गुप्त ठेवा, कारण आनंद फक्त तुमच्या हातात आहे. जर तुम्ही तो मनाने दुःखी असाल तर तुम्ही आनंदी होऊ शकणार नाही. तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होईल. त्यामुळे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी उत्साहात साजरी करा, आनंद साजरी करा. आपल्या जीवनात समस्या दूर गेलेल्या आहेत. तुम्ही क्षणात आनंदाकडे वळलेला आहात. त्यामुळे तुम्हाला हे यश मिळेल. त्यामुळे 1 एप्रिल नंतर कुंभ राशींच्या लोकांच्या जीवनात आनंदावर भरभराट येणार आहे, कारण त्यांची साडेसातीसुद्धा संपायच्या मार्गावर आहे.
त्यामुळे तुम्ही आनंदी राहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.